नवी मुंबईतील तळोजा डायघर या ठिकाणी SRPF भरती प्रक्रियेदरम्यान एका उमेदवाराचा मृत्यू झाला. या क्षणाची महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी, अक्षय बिऱ्हाडे असं या उमेदवाराचं नाव आहे. 500 मीटर धावत असतानाच तो मैदानात कोसळला आणि त्याला तातडीनं ठाण्याच्या कळवामधील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. तो जळगावचा असल्याचं देखील कळतंय. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अतिशय धक्कादायक ही बातमी आहे. नवी मुंबईतील तळोजा डायघर या ठिकाणी SRPF भरती प्रक्रिया सुरू होती आणि या भरती प्रक्रियेदरम्यान एका उमेदवाराचा मृत्यू झालेला आहे. अक्षय बिऱ्हाडे असं या उमेदवाराचं नाव असून तो जळगावचा रहिवासी असल्याचं देखील बोललं जात आहे. 500 मीटर धावत असतानाच तो मैदानात कोसळलाय आणि कोसळता क्षणी त्याला तातडीनं ठाण्याच्या कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये नेण्यात आलंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी स्वाती नाईक फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. स्वाती, अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. तळोजातल्या डायघर या ठिकाणी SRPF भरती प्रक्रियेमध्ये एक तरुण मृत्युमुखी पडलाय. नेमकं काय घडलंय?
ज्याप्रमाणे नवी मुंबई पोलिसांची भरती प्रक्रिया होती त्याचप्रमाणे SRP पोलिसांची देखील भरती प्रक्रिया सुरू होती. तळोजा इथे ही भरती प्रक्रिया सुरू होती आणि त्याच वेळेला धावण्याची जी 500 मीटरची मैदानी चाचणी होती ती चाचणी देत असतानाच हा जो तरुण आहे पूर्ण व्हायच्या आधीच कोसळला. त्यामुळे त्याला कळव्या येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु आज त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळे ही धक्कादायक बाब आहे. तो चक्कर येऊन कोसळला होता, त्याच्यामुळे कशामुळे त्याचा मृत्यू झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. परंतु धावताना तो चक्कर येऊन कोसळला होता आणि त्यानंतर तो रुग्णालयात भरती होता आणि त्याचा आज मृत्यू झालेला आहे.
नक्कीच, धन्यवाद स्वाती तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण अतिशय धक्कादायक बातमी पाहतोय. कळवामधील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये या तरुणाला नेण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.
Zee 24 Taas.